Barshi तालुक्यातील हिंगणी मध्यम प्रकल्प व ढाळे पिंपळगाव प्रकल्प परिसरात पुन्हा एकदा पावसानं दमदार बॅटिंग केल्यानं प्रकल्पाच्या सांडव्यावरून ओसंडून पाणी वाहत आहे. परिणामी भोगावती व नीलकंठा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं नदीकाठच्या गावांना मोठा धोका निर्माण झालाय. पिंपरी येथील भोगावतीवरील पूल आठवड्यात 4 वेळा पाण्याखाली गेला असून त्यातूनच विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, वाहनधारकांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. तसेच हिंगणी येथील भोगावती नदीवरील जुना पूल दगडी पाण्याखाली गेला असून मळेगाव हिंगणी वैराग वाहतूक ठप्प झाली आहे. दगडी पुलावर मोठे खड्डे व मध्यभागी पूल खचल्यानं भविष्यात मोठा धोका होण्याची संभावना निर्माण झाली आहे. साकत येथील नीलकंठा नदीवरील पूल देखील अरुंद व पुलाच्या दुतर्फा कठडे नसल्यानं धोकादायक बनलाय. दरवर्षी पावसाळ्यात पूल अरुंद असल्यानं हिंगणी, पिंपरी, साकत, मळेगाव येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. संबंधित प्रशासनानं, सरकारनं हिंगणी, पिंपरी, साकत येथील अरुंद व धोकादायक पुलाची स्थिती व नागरिकांची होणारी हालअपेष्टा पाहून उंच पुलासाठी मंजुरी देऊन तात्काळ पुलाचं काम सुरू करावं अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.